नमस्कार मित्रांनो, जेवणासोबत टेस्टसाठी भरपूर लोक वेगवेगळ्या पद्धतीचं लोणचं खातात. लोणचं दिसलं किंवा नावही काढलं तर अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. लोणचं तुमच्या जिभेचे चोचले पुरवत असलं तर लोणचं खाल्ल्याने अनेक समस्या देखील होतात. खास करून पुरुषांना लोणचं खाऊन अनेक समस्या होतात. त्या समस्या कोणत्या ते नेमकं आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. काही लोक लोणच्याचं इतकं जास्त सेवन करतात की ते भाजीऐवजी लोणच्यासोबत चपाती खातात. बरेच लोक लोणच्याचं प्रमाणापेक्षा जास्त सेवन करतात. अशा लोकांनी सावध होण्याची गरज आहे. काही रिसर्चमधून समोर आले की जास्त प्रमाणात लोणचं खाणाऱ्या लोकांना गॅस्ट्रिक कॅन्सरचा धोका वाढू शकतो. सोबतच यात मिठाचं प्रमाण जास्त असल्याने ब्लड प्रेशरच्या रुग्णासाठी हे फार धोकादायक ठरू शकतं. हायपरटेन्शनच्या रुग्णांसाठी लोणच्याचं जास्त सेवन करणं फार जास्त नुकसानकारक ठरू शकतं. बाजारात जे लोणचं मिळतं त्या लोणच्यामध्ये जास्त प्रिझर्वेटिव्ह असतात आणि सोबतच या लोणच्यामध्ये जास्त अष्टामिप्रिड असतात, जे आपल्या आरोग्यासाठी नुकसानकारक असतात. अष्टामिप्रिक एक कार्बन आहे जे तुमच्या सेक्स्युअल लाईफमध्ये अनेक समस्या निर्माण करू शकतं. त्यामुळे या लोणच्याचं सेवन कमी प्रमाणात करावं. लोणच्याचं कमी प्रमाणात सेवन करावं, कारण जेव्हा लोणचं तयार केलं जातं तेव्हा त्यात भरपूर प्रमाणात तेल टाकलं जातं आणि सोबतच मसाल्यांचा वापर केला जातो, जे आपल्या आरोग्यासाठी नुकसानकारक असतात. लोणच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असल्याने आणि त्यात वापरल्या जाणाऱ्या मसाल्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि इतर शारीरिक समस्या वाढू शकतात. एक्सपर्ट सांगतात की हाय ब्लड प्रेशरच्या रुग्णांनी अजिबात लोणच्याचं सेवन करू नये, कारण यात मिठाचं प्रमाण जास्त असतं. मिठाचं सेवन जास्त केल्याने हाय ब्लड प्रेशर वाढतं, ज्यानंतर तुम्हाला हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. लोणच्यामध्ये जास्त प्रमाणात कॅलरी आणि फॅट असतात, त्यामुळे जास्त लोणचं खाल्ल्याने वजन वाढू शकतं, लठ्ठपणा वाढतो आणि मग हृदयरोगाचा धोका वाढतो. जास्त मीठ आणि मसाल्याचं सेवन केल्याने किडनीवर दबाव पडतो, ज्यामुळे किडनीचं काम करणं शिथिल होतं. तुम्ही नेहमीच लोणचं जास्त खात असाल तर किडनी संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात. त्यामुळे मित्रांनो, लोणच्याचं कमी सेवन करणं हे आपल्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.